नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या संबंधित आजाराच्या माहितीसाठी बनवलेलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे DigestiveSystem कशी काम करते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. DigestiveSystem म्हणजे तोंडापासून ते गुदद्वारापर्यंत पूर्ण DigestiveSystem असते. जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा दाताच्या साह्याने आपण ते जेवण ब्रेक करतो. तोंडामध्ये सलायव्हरी ग्लँड्स असतात, पॅरोटिड ग्लँड्स दोन इकडे असतात, दोन सबमॅन्डिब्युलर ग्लँड्स असतात आणि दोन सबलिंग्वल ग्लँड्स असतात. ह्या glands salivary secretion, digestive juice secrete करतात आणि ते फूडमध्ये मिक्स होतं. कॉम्प्लेक्स पद्धतीनं हे जिभेच्या साह्यानं फूड पाईपमध्ये ढकललं जातं. फूड पाईपमधून फूड पाईप जनरली तीस ते चाळीस सेंटीमीटर लांबीची असते. ग्रॅव्हिटी आणि फूड पाईपच्या स्नायूंना ते मसल कॉन्ट्रॅक्शन होऊन ते अन्नपदार्थ आपल्या स्टमकमध्ये जातात. स्टमकमध्ये अप्पर एंड आणि लोअर एंड हे टाईट मसल्समुळे पॅक असतो, त्याला आपण स्पिंक्टर्स म्हणतो. स्टमक्स आपल्या जेवणाला त्याच्या सिक्रीट होणाऱ्या ॲसिडसोबत मिक्स करतं आणि त्याला आणखीन चर्न करतं. जेव्हा ते सफिशियंटली चर्न होतं, जनरली ह्याला एक तासापासून ते पाच तास असा वेळ लागतो, तेव्हा हे जेवण स्टमकमधून स्मॉल इंटेस्टाईनमध्ये पुश केलं जातं. जेव्हा हे स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जेवण जातं तेव्हा स्मॉल इंटेस्टाईनमधून दोन सिग्नल वेगवेगळे जातात. एक जातो लिव्हर आणि गॉल ब्लॅडरला, आणि जे बाईल आपण म्हणतो, पित्ताशयामध्ये जे बाईल असतं ते पंप होतं आणि ते पित्ताशयाच्या नळीमधून स्मॉल इंटेस्टाईनमध्ये येऊन डायजेशनला मदत करतं. दुसरा जो सिग्नल असतो तो पॅनक्रियाजला जातो. पॅनक्रियाजचे ज्युसेस येतात आणि ते फूडला डायजेशन करण्यासाठी मदत करतात. ह्या ज्युसेसमध्ये वेगवेगळे एन्झाईम असतात, त्याच्यामुळे फूड डायजेशन होतं आणि सगळे न्यूट्रियंट्स, त्याच्यात carbohydrate, protein, fats, calcium, iron, बाकीचे विटॅमिन्स हे सगळे ॲब्झॉर्ब होतात. जेव्हा हे सगळं ॲब्झॉर्प्शन होत असतं तेव्हा स्मॉल इंटेस्टाईनमधून हे फूड पुढे पुढे पास होत असतं. स्मॉल इंटेस्टाईनचे तीन पार्ट असतात. एक असतं डिओडिनम, दुसरं असतं जेज्युनम आणि तिसरं असतं आयलियम. आयलियम हा सगळ्यात लाँग पार्ट असतो. जिथे आयलियम मोठ्या आतड्याला जॉईन होतो तो त्या भागात डायजेस्टिव्ह सिस्टीमची इम्युनिटी सगळ्यात जास्त असते, त्याच्यामुळे बरेचसे आजार ह्याच भागात असतात. जेव्हा हे डायजेशन स्मॉल इंटेस्टाईनमधून कंप्लीट होतं आणि लार्ज इंटेस्टाईनमध्ये जेव्हा फूड रेसिड्यू जातो तो जवळपास चार ते आठ लिटरपर्यंत असू शकतो पर डे. लार्ज इंटेस्टाईनचं काम असतं की ह्या फूड रेसिड्यूमधून सगळं पाणी ॲब्झॉर्ब करणे, मिनरल्स ॲब्झॉर्ब करणे आणि त्याच्यापासून स्टूल, फॉर्म्ड स्टूल तयार करणे. आणि हे स्टूल जेव्हा तयार होतात आणि ते रेक्टमपर्यंत जातात. आता कोलॉनचे, लार्ज इंटेस्टाईनचे पण वेगवेगळे पार्ट असतात. एकाला आपण सिकम म्हणतो, त्याच्यानंतर असेंडिंग कोलॉन असतं, त्याच्यानंतर transverse colon, descending colon, sigmoid colon आणि रेक्टम. रेक्टमच्या नंतर ॲनल कॅनल असतो, ज्याला आपण गुदद्वार म्हणतो. आता जेव्हा हे लार्ज इंटेस्टाईनमध्ये फूड रेसिड्यू वॉटर ॲब्झॉर्ब होत, इले मिनरल्स ॲब्झॉर्ब होत पुढे पुढे येतात आणि स्टूल फॉर्म होत असतात. आणि जेव्हा हे फॉर्म स्टूल रेक्टममध्ये येतात तेव्हा आपल्याला संडास आलेली आहे असं सेन्सेशन येतं. तिथे परत एक कॉम्प्लेक्स प्रक्रिया होते, ज्याच्यामुळे रेक्टममधून ही शी पुश केली जाते खाली आणि ॲनल कॅनल रिलॅक्स होतो, तेव्हा संडास बाहेर पडते. तर ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये वेगवेगळ्या आजार असतात ज्याच्यामुळे आपलं डायजेशन योग्य होत नाही. स्टमकचे आजार असो, फूड पाईपचे आजार असो, स्मॉल इंटेस्टाईनचे असो, लार्ज इंटेस्टाईनचे असो. तर मित्रांनो, आपण DigestiveSystem कशी काम करते तोंडापासून ते गुदद्वारापर्यंत हे आज जाणलेलं आहे. धन्यवाद.